खांद्यावर आणि डोक्यावर नॅपकिन घेऊन चालत नाही, त्याला मनापासून घ्यावं लागतं. आमच्या नॅपकिनमध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, तो आमच्या काखेतून कधीही पडत नाही. सुनील तटकरे यांच्या स्टाईलला मंत्री भरत शेठ गोगावले यांचे जशास तसे सडेतोड उत्तर. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत स्नेहल जगताप कामत आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. या पक्षप्रवेशावेळी खासदार सुनील तटकरे यांनी नामदार भरत शेठ गोगावले यांच्यावर नाव न घेता टीका केली आणि आपल्या भाषणाच्या शेवटच्या क्षणी नॅपकिन खांद्यावर टाकत नामदार भरत शेठ गोगावले यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. मात्र याला नामदार भरत शेठ गोगावले यांनी सडेतोड उत्तर दिले असून नॅपकिन खांद्यावर आणि डोक्यावर घेऊन चालत नाही, त्याला मनापासून वापरावा लागतो. आम्ही मनापासून वापरतो. आमच्या काखेत ठेवलेला नॅपकिन कधीही पडत नाही. त्याची कारणं आहेत. आमच्या नॅपकिनमध्ये गोरगरिबांचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे जात आहोत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
असं खांद्यावर टाकून डोक्यावर ठेवून होत नाही आहे, त्याला मनापासून वापरावं लागतं. आम्ही मनापासून काखेत ठेवलेला आमचा नेपकिन कधी पडत नाही. काही त्याची कारणं आहेत आणि त्यात सांगितलं ना, ह्याच्यामध्ये मनापासून गोरगरिबांचा आशीर्वाद आहे, तो घेऊन आम्ही.